आजची Masoon special कथा प्रेम आणि भांडणाचा तो पहिला पाऊस. रडलेल्या मनाला आता सानिया सांभाळता येत नव्हती. आता तिला स्वतःला थांबवता येणार नाही असं वाटलं होतं. त्यांची आजी त्यांचा विश्वासघात करेल. सर्वत्र पाणीच पाणी होते. ढगांची गर्जना आणि विजेचा लखलखाट जणू आम्हाला एक पाऊलही टाकू देत नव्हते. मोबाईलवर पावसानंतर रस्त्यांच्या दुरवस्थेची चित्रे चीड आणणारी होती. रस्ते आणि नाले यात फरक नव्हता. ठिकठिकाणी रस्त्यावरील पाण्यात गाड्या अडकल्या होत्या. काय करावे, काय करू नये समजत नव्हते. ज्यांची घरं जवळच होती त्यांनाही तिथून निघण्याची हिंमत नव्हती. मग सानिया काय करणार? सानिया आणि राहुलच्या कामाच्या ठिकाणी छत्तीसचा आकडा असला तरी शेवटी तिने आपला सर्व अहंकार सोडून राहुलला मेसेज केला की तू येऊन तिला घेऊन जा. पण राहुलकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती आणखीनच घाबरली. जेव्हा एखादी व्यक्ती घाबरते तेव्हा नेहमीच वाईट विचार येतात. पण सानिया आपला हँडल राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यामध्ये त्याचा एक मित्र त्याला चिडवू लागला आणि म्हणाला की आज तुला इथे राहायचे आहे का? सानिया ओल्या डोळ्यांनी म्हणाली, अशा वातावरणात मी घरी कसे जाऊ? त्यामुळे त्याचे मित्र त्याला त्रास देऊ लागले आणि म्हणाले की हा हंगाम फक्त तुझ्यासाठीच आहे. एक म्हणजे हवामानाचा आनंद, त्यावर बाईक चालवणे आणि त्यावर प्रियाच्या आधाराची काय गरज? सानियाने बाहेर पाहिलं तर राहुल तिला बाईकवर घेण्यासाठी बाहेर उभा होता. तेही मॉर्निंग जॅकेटशिवाय. सानियाने सानियाचे मन प्रसन्न झाले पण खोलीतून बाहेर पडल्यानंतर थंड हवेच्या झुळुकांनी त्याला दयनीय केले. बाहेर उभ्या असलेल्या राहुलने सानियाला तेच जॅकेट घालायला दिले तेव्हा सगळ्या गोंधळाचं मूळ हे जॅकेट मी घालायचं असा विचार तिच्या मनात आला. अजून थोडं भांडण आणि वेगळं काही घालणं बरं झालं असतं.
हसत हसत राहुल म्हणाला की तू जर ते घातले नाहीस तर तू घरी पोहोचेपर्यंत पाऊस आणि थंडी तुला आजारी पडेल. हवामान आणि पतीचा मूड पाहून तिने ते जॅकेट घातले. ती सकाळपासून शिव्याशाप देत होती. ते जॅकेट घातलेले पाहून राहुलच्या डोळ्यात आनंद तरळला. पण त्याच्या मित्रांनीही त्याचे खूप कौतुक केले. सानियाला चिडवत ती म्हणाली की बघ तुझा नवरा तुला किती हवा आहे, ज्याने यावेळी स्वतःचा विचार न करता तुला त्याचे जॅकेट दिले आहे. जे हवामान सानियाला आतापर्यंत धोकादायक वाटत होते तेच आता तिला आनंदी वाटत होते. थंड हवेचे झळक त्यांच्या श्वासाला लयबद्ध होत होते. दिवसभराची मनाची चीड पावसाच्या थेंबात वाहून जात होती. अवघ्या काही मिनिटांतच हा प्रवास खराब हवामानामुळे बराच लांबला होता. पण सानियाला जी मजा येत होती ती ती शब्दात वर्णन करू शकत नाही. प्रवासात जी नशा आली ती पुन्हा आली नाही. आजही सानियाने त्या जॅकेटची खूप काळजी घेतली आहे. शेवटी ज्याच्यामुळे पहिला वाद झाला आणि मग त्या वादाचा एवढा सुंदर परिणाम होईल याची काळजी घ्यावी लागते. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. आठवणीच्या खिडकीतून बाहेर पडलेल्या या आनंदी भावनेने सानिया एकटीच हसायला लागली होती.